नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत.
महाराष्ट्र शासनाच्या कामगार विभागाअंतर्गत असलेल्या बाष्पके संचालनालयाच्या वतीने आयोजित जागतिक स्तरावरील बॉयलर इंडिया 2024 प्रदर्शन, चर्चासत्र व कार्यशाळेचे उद्घाटन बुधवारी कामगार विभागाच्या प्रधान सचिव विनिता वेद सिंघल यांच्या हस्ते झाले. वाशी, नवी मुंबईतील सिडको प्रदर्शन केंद्राच्या ठिकाणी 3 दिवस बॉयलर इंडिया 2024 प्रदर्शन, चर्चासत्र भरवण्यात आले आहे. यावेळी मुंबई नौदल प्रकल्पाचे महासंचालक व्हाईस ॲडमिरल आर स्वामीनाथन, कामगार आयुक्त डॉक्टर एच. पी. तुम्मोड, केंद्रीय बाष्पके मंडळ नवी दिल्लीचे तांत्रिक सल्लागार संदीप स. कुंभार, ICT मुंबईचे प्राध्यापक जी. डी. यादव आदी यावेळी उपस्थित होते. इटली, UK, Germany, चीन, स्वीडन, बेल्जियम, नेदरलँड या देशासह सुमारे 260 उद्योजकांनी या प्रदर्शनात सहभाग नोंदविला आहे. बाष्पके संबंधित विविध यंत्रे, साहित्य यांची मांडणी येथे आहे. याशिवाय बाष्पके उद्योगातील नवनवीन तंत्रज्ञान, घडामोडी यांची माहिती होण्यासाठी चर्चासत्र व परिसंवादाचे आयोजन 3 दिवस चालणार आहे. या क्षेत्रातील तज्ज्ञ यामध्ये मार्गदर्शन करणार आहेत. या प्रदर्शनात बाष्पके संबंधित विविध यंत्रे, साहित्य मांडण्यात आली आहेत. याशिवाय बाष्पके उद्योगातील नवनवीन तंत्रज्ञान, घडामोडी यांची माहिती होण्यासाठी चर्चासत्र व परिसंवादाचे आयोजन 3 दिवस चालणार आहे. बाष्पकांचा सुरक्षित व कार्यक्षम वापर कसा करावा, बाष्पक, हीट एक्सचेंजर, प्रेशर वेसल्स निर्मितीचे अत्याधुनिक तंत्रज्ञान कसे वापरावे, बाष्पके क्षेत्रात होणारे बदल या क्षेत्रासंबंधीची माहिती प्रदर्शन, चर्चासत्र आणि कार्यशाळेच्या माध्यमातून कौशल्य विकास व रोजगारांची संधी सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे प्रदर्शन उपयुक्त ठरत आहे.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.